समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज परिसरात अनेक गावात रामनवमी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त भजन कीर्तन या धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. वाकेश्वर येथे सकाळी दहा ते बारा या वेळेत हरिभक्त पारायण उमेश दशरथे यांचं रामजन्म आख्यानावर कीर्तन झालं. या कीर्तनात त्यांनी प्रभू रामचंद्रांचं संपूर्ण चरित्र सांगताना विविध व्यावहारिक उदाहरणे दिली, तर लोकांनी प्रभू रामचंद्रांच्या विचाराचं आचरण करावं असं आवाहन केलंय. प्रतिमेवर फुले अर्पण केल्यानंतर दुपारी चार वाजेपर्यंत महाप्रसाद वाटप करण्यात आले. सायंकाळी प्रभू रामचंद्राच्या मूर्तीची रथातून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. महिलांनी ठिकठिकाणी रथाचं औक्षण केलं. यावेळी भाविकांनी हजारो रुपयांची देणगी अर्पण केली. वडूज येथील बाजारपेठेतील राम मंदिरात हरिभक्त पारायण कुंभार सांगली यांचे कीर्तन तर सिद्धेश्वर कुरोली येथे हरिभक्त पारायण विलास गरवारे यांचं नारदीय कीर्तन झालं. नायकाची वाडी येथे हरिभक्त पारायण सोमनाथ गायकवाड वाठार यांचं कीर्तन झालं. या सर्वच ठिकाणी एकाच वेळी प्रभू रामचंद्रांच्या नावाचा जय जयकार केल्यानं अवघी आयोध्या नगरी अवतरल्याचा भास झाला. दरम्यान रामनवमी उत्सवानिमित्त वाकेश्वर येथे संपूर्ण मंदिर परिसराची रंगरंगोटी आणि सुशोभीकरण करण्यात आले होते, तर मूर्तीची आकर्षक सजावट करण्यात आली. रामनवमी यात्रेच्या निमित्तानं खेळणी, पाळणे तसेच मेवा मिठाईची दुकाने मोठ्या संख्येनं दाखल झाली होती.
या शब्दाचा अर्थ अयोध्या, अयोध्या, ज्या नगरीत कोणीच योद्धा नाही ती अयोध्या. योद्धा म्हणजे शूर नाही असा अर्थ नाही करायचा. योद्धा म्हणजे कोणाशी कारणा वाचून भांडणारा, कोणाचा द्वेष करणारा, कोणाचा मत्सर करणारा ज्या नगरीत नाही त्याला म्हणतात अयोध्या. अशी अयोध्या नगरी. त्या अयोध्या नगरीमध्ये रघुच्या कुळातील अजाचा पुत्र राजा दशरथ हा राज्य करतो, मोठा धर्मात्मा. स्वयंपाक जवळची जी मंडळी आहे, तुम्ही कीर्तन नाही ऐकलं म्हणून निर्मित केलेल्या अजाचा पुत्र दशरथ हा त्या नगरीचं राज्य करतोय. त्या राजाला तीन बायका आहेत. सगळ्यात मोठी आहे कौशल्या, दुसरी आहे सुमित्रा आणि तिसरी आहे कैकेयी. तीन बायका आहेत. पण काय, माणसाच्या जीवनामध्ये जाया भाग्य असलं तरी पुत्र भाग्य असतंच असं नाही. त्या दशरथाला राज्य मोठं आहे, वैभव मोठं आहे, दशरथाला त्रैलोक्यामध्ये मान आहे, सगळी प्रतिष्ठा आहे, फक्त मुलबाळ नाही. मुलबाळ नसल्यामुळे त्या राजाचा चेहरा कायम पडलेला आहे. पुत्र हीनस्य मे राज्यम सर्वम दुःखाय कल्पते. मला पोरगा नाही. प्रत्येकाच्या जीवनात कोणती ना कोणती पोकळी आहे म्हणजे की जी पोकळी माणसाला कायम सलत असते. कोणाला भाऊ नाही, कोणाला पती नाही, कोणाची पत्नी नाही, कोणाला मुलगा नाही, कोणाजवळ पैसा नाही, कोणाला घर नाही. शास्त्र लय गोड सांगतं, आपल्या जीवनात जी पोकळी आहे ना तिथं देवाला बसवत जावं, अडचणच कधी निर्माण होत नाही. मला भाऊ नाही ना, कृष्णच माझा भाऊ आहे. मला मुलगा नाही ना, कृष्णच माझा मुलगा आहे. मला बहीण नाही ना, राधा माझी बहीण आहे. ही भावना निर्माण झाली ना, जिथं पोकळी तिथं देवाला बसवलं ना, अडचण येत नाही. आणि मला ती पोकळी कशी भरतो सांगू? पंढरपुरात एक वारकरी होता आणि घटना काही शंभर दोनशे वर्षापूर्वीची नाहीये, अवघ्या पन्नास ते साठ वर्षापूर्वीची घटना आहे. एक वारकरी तुमच्या भागातलाच होता, ह्या भागातला, पण त्याला लेकरू बाळ नव्हतं, नवरा बायको राहायचे. पण पंढरपूरला महिन्याला जायचा, जाण होईना, शरीर थकलं. त्यानं काय केलं, गावाकडची सगळी जमीन विकली आणि पंढरपुरात राहायला घर घेतलं. पण जमिनीचा एवढाच पैसा आला, फक्त पंढरपुरात घर झालं, बाकी याची चिंता ह्याची काहीच व्यवस्था नाही. ते मधुकरी मागायचा आणि नवरा बायको जगायची. पुढं बायको मेली त्याची, तो एकटा राहिला. लोक त्याला चिडवाय, आपलं थट्टेत म्हणायचे, काय बुवा वारकरी कस काय, तुम्हाला पाणी पाजायला कोण आहे, मुलगा बी नाही, तुम्हाला पाणी कोण पाहिजे, तुम्हाला पाणी कोण पाहिजे. लोक आम्हालाही म्हणतात तुम्हाला पाणी कोण पाहिजे. म्हणजे तुमचे तुम्हाला पाजतात का ते बघा, आमचं आमचं बघू काय होईल, आम्हाला कोण पाहिजे. वेळोवेळा राम म्हणणार, काय काय करता राम म्हणणार. गणिता गणिता देवी ताजे बाईने, गणिता गणिता देवी ताजे बाईने, गणिता गणिता देवी ताजे बाईने. प्रभू रामचंद्र भगवान की. आपण पुढे सगळे माग. प्रभू रामचंद्र भगवान की, दशरथ नंदन की, कौशल्यानंदन की, ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वरा माऊली, जय जय ज्ञानेश्वरा माऊली.
जसा राम अयोध्येत आला आणि अयोध्येत सगळंच सुख आणि आनंदी आनंद झालं, तसं आपल्या वाकेश्वरामध्ये नाही, या जगातल्या प्रत्येकाच्या हृदयात राम प्रगट व्हावा आणि सगळ्याला आनंदी आनंद व्हावा अशी सद्भावना व्यक्त करतो. आणि सर्व ग्रामस्थ मंडळी वाकेश्वर एवढे वर्षापासून हे कार्य करताय आणि माझ्यावर असणारं प्रेम त्या प्रेमापोटी येणं घडलं, त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो. सगळे वैष्णव गुणीजन महाराज मंडळी यांच्या विनम्र भाव व्यक्त करतो. महाराज, माझा एक दोष आहे. काय दोष आहे? मला नावच ध्यानात राहत नाही. एका वाणीला पूर्णविराम देतो. तुकाराम महाराजाचं भजन होईल आणि अशी वाट करा मला निघून जायला. <laughs> हा
तुकाराम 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 तुकाराम.
आणि परंपरेत होतील.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि अमर फडतरे, वाकेश्वर, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.